नमस्कार. आई बाबा रिटायर होत आहेत या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, बाबा रिटायर झाल्यामुळे सर्वांनीच खूप छान असं त्यांच्या स्वागताची आणि त्याच्या रिटायरमेंटची तयारी केलेली असते. आता ते पाहून बाबा भारावून जातात आणि शुभाताईंना म्हणू लागतात, शुभा. तर शुभाताई म्हणू लागतात, अहो असे काय पाहताय, ही तयारी काही मी एकटीने केली नाही आहे, आम्ही सर्वांनीच केली आहे. आणि तर सानू म्हणू लागते, मी सुद्धा केली आहे. तर आता शुभाताई म्हणू लागतात, हो ना, सर्वात जास्त मदत तर सानूनेच केली आहे. हे सर्व फुगे फुगवण्याचं काम आपल्या सानूनेच केलं आहे. आणि हो, आपल्या समीरने, सीमाने सर्वांनीच काम केलं आहे. मी, तू, अनिकेतराव सर्वांनी काम केलं. तर आता अनिकेतराव म्हणू लागतात, आई अहो आता तुम्ही सर्वांच्या कामाबद्दल सांगणार आहात का? आज एवढा छान दिवस आहे, मग सेलिब्रेशन तर व्हायलाच हवं. तर आता सर्वजण बाबांना केक कापायला आग्रह करतात. आता सर्वजण टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करत असतात, त्यांच्या पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देत असतात. शुभाताई खूप खुश असतात. आता केक कापून झाल्यानंतर प्रत्येकजण बाबांना केक भरवू लागतात आणि का बाबा शुभाताईंना केक भरवतात, सानूला केक भरवतात. तर तेवढ्यातच समीरचा केक भरून झाल्यानंतर समीर सीमाला आवाज देतो आणि म्हणू लागतो, सीमा अगं तू सुद्धा केक भरून घे ना. तर आता सीमा केक भरवायला पुढे येते, परंतु सीमा खूप उदास असते. आता सीमा नकळतच बाबांना विचारते, किती पैसे मिळालेत? आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो. सर्वजण आश्चर्याने सीमाकडे पाहू लागतात. तर सीमाही म्हणू लागते, नाही म्हणजे सहजच विचारलं. तर बाबा म्हणू लागतात, आत्तापर्यंत जी सर्व्हिस केली आणि सगळे पैसे मिळून लाखाच्या घरात नक्कीच जातील. आता सर्वजण बाबांकडे पाहत असतात. तर आपली बाजू सावरून घेण्यासाठी शुभाताई म्हणू लागतात, कसं आहे ना, कित्येक वर्ष सर्व्हिस केली आहे आणि तुम्हाला तर सगळ्यांना माहीतच आहे की त्यांनी कधीही सुट्टी घेतली नाही आणि म्हणूनच कदाचित सीमाने विचारलं असावं की बाबा किती पैसे मिळालेत. हो ना सीमा, तुलाही काळजी असेलच ना, कालच आपलं बोलणं झालं ना की आपल्याला मिळतील थोडेफार पैसे. असं म्हणत सीमाताई म्हणू लागतात, चला चला आता हा विषय इथेच संपवा, चला सर्वांनी जेवून घ्या बरं. असं म्हणत आता शुभाताई सीमाला म्हणतात, चल सीमा मला मदत करायला. असं म्हणत सीमाला किचनमध्ये घेऊन येतात. आता सीमा ही शुभाताईंना मदत करत असते. आता ज्यावेळी सीमा मदत करत असते त्यावेळी ती भांड्यांची आदळआपट करत असते, तिला वाट्या काढताही येत नाहीत. तर शुभाताई पाहतात तर सीमाची आदळआपट चालू असते आणि म्हणूनच शुभाताई सीमाला म्हणतात, सीमा दे इकडे. असं म्हणत तिच्या हातातील वाट्या घेतात आणि म्हणू लागतात, जी गोष्ट अशी आदळआपट करून होत नाही ती गोष्ट अशी समजूतदारपणे आणि नाजूक हातानेच करावी लागते, मग बघ कामं अगदी सहज आणि सोपी होतात. असं म्हणत आता शुभाताई तिला वाटी देतात काढून आणि म्हणू लागतात, सीमा कसं आहे ना, काही गोष्टी या खाजगी असतात आणि त्यामुळे त्या कुठे बोलाव्यात याचं भानही ठेवावं लागतं. तर आता सीमा म्हणू लागते, म्हणजे?
तर आता शुभाताई म्हणू लागतात, आज बाबांच्या रिटायरमेंटचा आपण कार्यक्रम योजला आणि या कार्यक्रमासाठी आपण बऱ्याच जणांना बोलवलं, मग आपला खाजगी विषय कोणासमोर काढायला हवा आणि कोणासमोर नको हे आपल्याला कळायला हवं. पुढच्या वेळी असं बोलत असताना भान ठेव, असं म्हणत आता शुभाताई सीमाला म्हणतात, चल जेवणाची ताटं वगैरे घेऊन चल, मी आलेच, असं म्हणत आता शुभाताईंनी सीमाला तिची चूक दाखवून दिलेली असते, परंतु सीमा मात्र रागाने शुभाताईंकडेही पाहू लागते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, शुभाताई सर्वांची जेवणं झाल्यानंतर सगळी आवरावर करत असतात. तर बाबाही आता शुभाताईंच्या मदतीला येतात. शुभाताई म्हणू लागतात, अहो तुम्ही हे काय करताय, तुम्ही बसा ना. तर आता बाबा म्हणू लागतात, अगं शुभा, हे सगळं काही काम तूच करणार आहेस का, की तुझी ती गॅलेक्सी येणार आहे म्हणजे गाणं ऐकवल्यानंतर? तर शुभाताई म्हणू लागतात, हो ना, माझी गॅलेक्सी येणार नाही आहे, परंतु तिची गाणी ऐकल्यानंतर मला खूप बरं वाटतं. तर बाबा शुभाताईंना म्हणू लागतात, शुभा अगं तू अशी कशी प्रत्येक व्यक्तीची आणि प्रत्येक निर्जीव वस्तूचीही काळजी करत असतेस, प्रत्येकाचं तुला महत्त्व एवढं कसं वाटत असतं? तर शुभाताई म्हणू लागतात, कसं आहे ना, आपल्या आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक निर्जीव वस्तू जरा जरी आपल्याला मदत करत असेल ना तरी आपल्यासाठी ते खूप असतं, असं म्हणत शुभाताई सगळ्यांचाच विचार करत असतात. आता शुभाताई कामं आवरत असताना बाबा शुभाताईंना बसवतात आणि म्हणू लागतात, शुभा बस बघू, आणि हो आता जरा शांत बसायचं, किती धावपळ करणार आहेस तू? शुभा अगं मी तुला सांगायचंच राहून गेलो की शनिवारी माझ्या बॉसने एक खूप मोठी पार्टी ऑर्गनाईज केली आहे आणि त्या पार्टीसाठी सगळ्या फॅमिलीला घेऊन यायला सांगितलं आहे, आपल्या सगळ्यांनाच तिथे जायचं आहे. शुभाताई म्हणतात, बरं जाऊयात, परंतु मला आता हे आवरायला द्याल का? तर आता बाबा म्हणू लागतात, शुभा अगं बस ना थोडा वेळ. शुभा अगं तुला आठवतंय का, अगं तुझी ही धुडधुड, तुझी ही कामं नेहमीचीच चालू असतात. अगं आपलं लग्न झालं त्यावेळचे दिवस आठवत आहेत का शुभा तुला? त्यावेळी तर तू आंघोळ झाल्या झाल्या लगेच अंगणात यायचीस का, तर फुलं घेऊन जाण्यासाठी, आणि मग तुझ्या कामांची सुरुवात. तर आता शुभाताई म्हणू लागतात, हो ते दिवस तर मी कधीच विसरू शकत नाही. तर आता बाबा म्हणू लागतात, शुभा अगं माझं एक स्वप्न तुला सांगायचं आहे. तर आता शुभाताई म्हणतात, बोला ना, काय स्वप्न होतं आज तुमचं? तर बाबा म्हणू लागतात, शुभा अगं खूप छान सकाळ होती आणि आपलं रम्य निसर्गामध्ये असणारं घर आणि त्या घरामध्ये तू अंगणात होतीस. तर आता शुभाताई म्हणू लागतात, मग तुम्ही कुठे होता? नेहमीप्रमाणे तुम्ही माझ्या मागे मागे येत होता वाटतं. तर आता बाबा म्हणू लागतात, शुभा अगं माझं स्वप्न मी सांगतोय ना तुला, मग तू का मध्ये मध्ये बोलतेस, तुझी का उत्तरं देतेस मध्ये मध्ये? तर शुभाताई म्हणू लागतात, बरं सांगा बरं तुमचं स्वप्न. तर बाबा म्हणू लागतात, शुभा अगं तू अंगणात होतीस आणि मी बाहेरच्या झोक्यावर मस्त निवांत चहा पित होतो. तर आता शुभाताई म्हणतात, मग अजून तुमच्यासोबत कोण होतं? तर आता बाबा म्हणू लागतात, कोणीच नाही. तर शुभाताई म्हणतात, मी सुद्धा नाही. तर आता बाबा शुभाताईंना म्हणतात, नाही नाही, तुझा चहाचा कप होता. तर शुभाताई म्हणतात, चहाचा कप? बाबा म्हणतात, हो ना, कारण तुझी कामं काही संपत नव्हती आणि चहा मात्र तसाच थंडगार होत होता. तर आता शुभाताई म्हणतात, नाही नाही, सानू तरी तुमच्यासोबत नक्कीच असेल. तर बाबा म्हणू लागतात, नाही गं, सानूसुद्धा नव्हती, मी एकटाच होतो. तर शुभाताई म्हणतात, समीर आणि सीमा?
तर आता बाबा म्हणू लागतात, समीर आणि सीमा ते तर समोरही उभे येत राहत नाही, माझ्याशी बोलतही नाहीत नीट, मग ते कुठून असणार आहेत? कोणी नव्हतं माझ्या स्वप्नामध्ये, फक्त तू आणि मी. तर शुभाताई म्हणतात, अच्छा, म्हणजे ह्या स्वप्नामध्ये आपण दोघंच होतो तर. तर आता शुभाताई काम करत असतात. तर बाबा म्हणू लागतात, शुभा अगं हो, माझ्या स्वप्नात फक्त आपण दोघंच होतो. शुभा आता मला असं वाटतंय की आता पूर्वीचं जीवन जगावं. तर शुभाताई म्हणतात, ते कसं शक्य आहे? तर बाबा म्हणू लागतात, शक्य आहे का शुभा, कसं आहे ना, आपण जर आता गावी गेलो आणि आपलं निवांत आयुष्य जगलो तर काहीच हरकत नाही आहे, कारण पूर्वीचं जीवन मला पुन्हा एकदा जगायचं आहे. अगं आपण मुंबईमध्ये आलो, धावपळीचं जीवन, सकाळी उठल्यानंतर रोजचीच धावपळ, सकाळची रोजची कामं, माझं ऑफिस, या सगळ्यामध्ये आपलं आयुष्य आपण हरवून गेलो आहोत. परंतु तेच आयुष्य मला पुन्हा नव्याने जगायचं आहे. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, समीर सानूला झोपी घालतो. तर त्याचवेळी तिथे सीमा येते. आता सीमा आपली आवरावर करत असते. तर आता समीर म्हणतो, सीमा. तर आता सीमा म्हणू लागते, काय झालंय बोला ना. तर समीर म्हणतो, सीमा अगं तू आज बाबांना असं डायरेक्ट बोलायला नको होतीस. तर आता सीमा विचारते, काय बोलली आहे मी बाबांना? तर समीर म्हणतो, हेच ना, त्यांना पैशांबद्दल तू असं विचारायला नको होतं. तर सीमा म्हणू लागते, अहो मी तुम्हाला सांगितलं आहे ना, मी सहजच बोलली होती. तर समीर म्हणू लागतो, नाही सीमा, अगं सगळ्यांच्या समोर तू बाबांना पैशाबद्दल विचारणं किती चुकीचं आहे गं. इतकी वर्ष बाबांनी काम केलं आणि आज त्यांच्या आयुष्यातील महत्त्वाचा दिवस आणि तू तर डायरेक्ट त्यांना पैशाबद्दलच विचारलेस, त्यांना किती वाईट वाटलं असेल आणि सर्वजण आले होते. तर सीमा म्हणू लागते, मग माझी काही चूक झाली आहे का? तर समीर म्हणू लागतो, सीमा अगं आपल्या बाबांनी आपल्यासाठी किती काय काय केलं आहे आणि आज त्यांच्या आयुष्यातील जर महत्त्वाचा दिवस असेल आणि जर आपण त्यांना असं बोललो तर किती वाईट वाटतंय. तर सीमा म्हणू लागते, मग मग मी काय करायला हवं? अहो तुमच्या बाबांमुळे आपले 15 लाख बुडाले आहेत हे विसरला आहात का तुम्ही? तर आता समीर म्हणू लागतो, बाबांमुळे नाहीत. तर सीमा लगेच म्हणू लागते, रोज रोज पेपरमध्ये तेच बघायचं का? असं म्हणत आता सीमा ते असणारे पेपर हातात घेते आणि समीरला दाखवत म्हणते, या जाहिराती फक्त रोज पेपरमध्येच बघायच्या का आपण? असं म्हणत ती पेपर फेकून देते आणि म्हणू लागते, पेपरच्या रद्दीप्रमाणे माझीही स्वप्न फेकून देतील ही लोक, परंतु तू मात्र गप्पच राहा. तर समीर म्हणू लागतो, नाही सीमा अगं माझा गप्प राहण्याचा विषय येतच नाही, मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की बाबांच्या आयुष्यातील एवढा महत्त्वाचा दिवस असताना, आनंदाचा दिवस असताना तू सर्वांच्या समोर त्यांना असं विचारणं चुकीचं आहे, एवढंच मी तुला बोलत आहे. पण नशीब तिथे आई होती, आईने सगळं काही सावरून घेतलं, नाहीतर सगळ्या कार्यक्रमाचा विचका झाला असता. तर आता सीमा म्हणू लागते, वा विचका झाला असता म्हणजे तू फक्त त्यांचा विचार करणार आहेस आणि मी फक्त सगळं सहन करत जायचं का? का तर या डाऊन मार्केट लोकांच्या कार्यक्रमाचा विचका होऊ नये यासाठी सगळ्या गोष्टी फक्त निमूटपणे सहन करायच्या, एवढंच म्हणायचं आहे ना तुला?
आता मात्र समीरला हे ऐकून धक्काच बसतो. समीर सीमाला समजावण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु सीमा मात्र समजून घेण्याच्या मनस्थितीमध्ये नसते. सीमा चिडते आणि म्हणू लागते, ते माझ्या आयुष्याचा विस्का झालाय तो तुला दिसत नाहीये. तर आता समीर म्हणू लागतो, काय बोलते सीमा तू हे? तर सीमा म्हणू लागते, खरं तेच बोलते आहे. अरे दिवस आपले आहेत, आपण एन्जॉय करायचा आहे, आपण आनंद साजरा करायचा आहे, परंतु इथे तसं नाहीच आहे. इथे तुझे आई बाबा आनंद साजरा करत आहेत. हे ऐकल्यानंतर आता समीरला धक्काच बसतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं बाबा शुभाताईंना म्हणू लागतात, शुभा अगं खरंच या मुंबईचं धावपळीचं जीवन, त्यात सकाळी उठून माझी मुलांची धावपळ आणि त्यात तुझी धावपळ, परंतु आता या सगळ्यातून आपण रिटायर व्हायचं आहे. तर आता शुभाताई म्हणू लागतात, अहो रिटायर तर तुम्ही झाला आहात आणि ऑफिसच्या हुद्द्यावरून, परंतु मी रिटायर झाली नाही आहे अजून. आपण जरी ऑफिसच्या हुद्द्यावरून तुम्ही रिटायर झालात तरी आई बाबा म्हणून आपण रिटायर नाही झालो आहोत. आता खऱ्या अर्थाने आपली जबाबदारी सुरू झाली आहे. तर आता बाबा म्हणू लागतात, परंतु शुभा अगं आपल्याला आपलं आयुष्य जगायला हवं आहे. आत्तापर्यंत फक्त धावपळीचं जीवन जगलो आहोत आणि त्यासाठीच मला असं वाटत आहे की आता आपल्या आयुष्याची नवी सुरुवात आपल्याला करायला हवी. तर आता शुभाताई म्हणू लागतात, ती कशी? तर आता बाबा म्हणू लागतात, ज्याप्रमाणे आपल्या आयुष्याची पहिली सुरुवात होते तशीच सुरुवात पुन्हा एकदा करायची आहे, निवांत जीवन जगायचं आहे. आत्तापर्यंत केलेली धावपळ खरंच खूप बस झाली. तर शुभाताई म्हणतात, त्यावेळी तुमची होणारी दगदग, एवढ्या लांबचा प्रवास आणि त्यानंतर आम्ही मुलं तुमची वाट पाहत असायचो. तर आता शुभाताईंचं बाबा कौतुक करत म्हणू लागतात, शुभा हे सगळं काही तुझ्यामुळे झालं आहे, तुझ्यामुळे आज असं आनंदाचं आयुष्य मी जगत आहे. अगं तुझ्यामुळे जगणं अगदी सोपं झालं होतं. तर शुभाताई म्हणू लागतात, अहो मी तर काहीच केलं नाही आहे, खरं तर तुम्ही सगळं काही केलं आहे. नोकरी कोणी केली? तुम्ही केली. पैसे कोणी कमावले? तुम्ही केलेत. तर आता बाबा म्हणू लागतात, परंतु या सगळ्याला मला सहकार्य कोणी केलं? तूच केलंयस ना. अगं तुझ्यामुळेच तर घराला घरपण मिळालं आहे. शुभा एक गोष्ट द्यायचीच राहिली, असं म्हणत तर आता बाबा शुभाताईंसाठी गजरा घेऊन आलेले असतात. तो गजरा देत म्हणू लागतात, शुभा हे बघ तुझ्यासाठी. तर शुभाताई म्हणतात, आत्ता देताय सगळा कार्यक्रम झाल्यानंतर? तर बाबा म्हणू लागतात, मी काही सर्वांना दाखवण्यासाठी आणला नव्हता, तर माझ्या बायकोसाठी आणला होता, असं म्हणत आता स्वतःहूनच बाबा शुभाताईंच्या डोक्यामध्ये गजरा मारतात आणि म्हणू लागतात, ह्या माझ्या घरच्या गृहलक्ष्मीसाठी. बाहेर असणाऱ्या लोकांना विचार सुखी घराचं महत्त्व, आणि ते सुखी घराचं महत्त्व तेच तुला सांगू शकतात. खरं तर सुखी घराचं महत्त्व काय असतं हे माझ्याहून कोणीही जाणू शकत नाही, कारण ते सुखी घर तू मला the less, तुझ्यामुळे सगळं काही शक्य झालं आहे. तर शुभाताईंचे डोळे पाणावतात. शुभाताई म्हणू लागतात, खरंच तुम्ही माझ्याबद्दल एवढं काही बोलत आहात, तुम्ही माझं कौतुक करत आहात, हेच ऐकून मला खरंच खूप बरं वाटलं आहे. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता सीमा समीरला म्हणू लागते, खरं तर त्यांनी रिटायर व्हायची वेळ आहे, आयुष्य निवांत जगायची वेळ आहे, परंतु नाही, आत्तापर्यंत घरामध्ये फक्त त्यांचीच मर्जी चालते. तर समीर म्हणू लागतो, तुला तुझी मर्जी चालू नको असं कोण म्हणालं आहे?
तर सीमा म्हणू लागते, या घरातल्या लाईट्स, या घरच्या वायर जरी बदलायच्या असल्या तरीसुद्धा तुला तुझ्या बाबांचीच परवानगी घ्यायची असते, ते कशाला? अंगणातील स्टाईल लावायचं ठरवलं तर तुझ्या आईला भाज्या लावायच्या होत्या, तेही त्यांनी मला करू दिलं नाही आणि म्हणूनच मला माझ्या हक्काचं घर हवं आहे. समीर म्हणतो, त्यासाठी आपण प्रयत्न केले आहेत, यश आलं नाही, त्याला काय करणार आहोत आपण? तर सीमाला तो म्हणू लागतो, सीमा आपण उद्या बोलू. सीमा चिडते आणि झोपी जाते. समीरलाही खूप वाईट वाटतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता बाबा हट्ट करत म्हणू लागतात का मला काहीही माहीत नाही, तू सुद्धा रिटायर व्हायचं आहे. तर आता शुभाताई म्हणू लागतात, बरं ठीक आहे. तर आता बाबा म्हणतात, उद्याच आपण आपल्या मुलांशी बोलायचं आहे की आम्ही आता आमच्या घरी जाणार आहोत, आपल्या गावी जाणार आहोत आणि तिथे आपण निवांत आयुष्य जगायचं आहे. तर सीमाताई म्हणू लागतात, परंतु मुलांचं काय? तर बाबा म्हणतात, मुलं आता मोठी झाली आहेत, त्यामुळे माझ्यासोबत आता तू सुद्धा रिटायर व्हायचं आहे. असं म्हणत आता शुभाताईंना सुद्धा ते गावी घेऊन जाण्याचा प्लॅन करत असतात. आता त्याचवेळी फोन येतो. तर आता शुभाताई विचारतात, कोणाचा फोन आहे? तर बाबा म्हणू लागतात, माझ्या मैत्रिणीचा फोन असेल. तर शुभाताई म्हणतात, बरं ठीक आहे, बोला तुम्ही. तर त्याचवेळी आता बाबांचं बोलणं ऐकून शुभाताईंना धक्काच बसतो. शुभाताई विचारतात, कोणाचा फोन आहे? तर आता बाबा म्हणू लागतात की सुमनचा फोन आहे. परंतु नानांनी फोन केलेला असतो आणि ते म्हणालेले असतात की सुमन काकूंना आता हॉस्पिटलला ॲडमिट केलं आहे. आता हे ऐकून बाबा लगेचच सुमनला बघायला हॉस्पिटलला निघून जातात. शुभाताईंना खूप काळजी वाटत असते. शुभाताईंनी आई अंबाबाईचं कुंकूही पाठवलेलं असतं. तर हॉस्पिटलला आल्यानंतर समजतं की परिस्थिती खूपच गंभीर आहे. तर शुभाताईंना मात्र झोप लागत नसते. शुभाताई फोन करतात. तर आता बाबा म्हणू लागतात, शुभा तू काळजी करू नकोस, वहिनी शुद्धीवर येतील आणि त्यानंतरच आपल्याला काय ते कळू शकतं, तोपर्यंत काहीच कळू शकत नाही. शुभाताई म्हणतात, परंतु तुम्ही तुमची काळजी घ्या. तर आता बाबा म्हणू लागतात, शुभा तू जागी राहू नकोस, तू झोप. परंतु शुभाताईंना काही झोप लागत नसते. बाबा म्हणू लागतात, झोप म्हणालो आहे खरं, परंतु शुभा काही झोपणार नाही, ती काळजी करत बसणार. तर दुसरीकडे शुभाताई म्हणू लागतात, यांना मी हॉस्पिटलमध्ये जायला सांगितलं आहे खरं, परंतु त्यांची तब्येत नको बिघडायला. आता दोघंही एकमेकांची काळजी करत असतात. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, शुभाताई सीमाला म्हणू लागतात, सीमा मी हॉस्पिटलला जाऊन येते, सुमन वहिनींना ॲडमिट केलं आहे. तर आता सीमा म्हणू लागते, मेलेल्या माणसांजवळ बसून तुम्ही काय करणार आहात? तर आता हे ऐकल्यानंतर शुभाताईंना धक्काच बसतो. तर दुसरीकडे आता नाना म्हणू लागतात, खरंच आयुष्य एकमेकींसाठी धडपड केली, आयुष्यात एकमेकांसोबत राहिलोत, परंतु नेहमीच धावपळीचं जीवन, एकमेकांसोबत होतो, परंतु सहवास मात्र कधी लाभलाच नाही. आता हे ऐकून बाबांना धक्काच बसतो. त्यांना त्यांचे दिवस आठवू लागतात. आता पुढे नक्की काय घडणार आहे हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.